परिवर्तन विकास आघाडीकडून शक्ती प्रदर्शन. आत्करगाव गटातून श्रद्धा साखरे, देवयानी देशमुख आणि भुषण पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल. आत्करगाव जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धा साखरे, पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख, खानाव पंचायत समितीचे उमेदवार भुषण पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत माजी आमदार अनिकेत तटकरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या उपस्थितीत मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केले. रॅलीने खालापूरला दाखल होत अर्ज दाखल करताना मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. आत्करगाव जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धा साखरे, पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख आणि खानाव पंचायत समितीचे उमेदवार भुषण पाटील यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केले. परिवर्तन विकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि मतदार अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले वीस वर्ष अ, दादांनी जे काम केलं त्या कामाचा मला अनुभव आहे. ते गोरगरिबांची कशी स- मदत करतात किंवा अ, विकास कामं कशी केलेली आहेत, महिलांचे प्रश्न कसे सोडवले आहेत, हे मी जवळून पाहिलेले, अनुभवलेले आणि मला त्याचा अ, नक्कीच फायदा होणार आहे. कारण मी जेव्हा जेव्हा गावोगावी गेले तेव्हा माझं चांगल्या पद्धतीत अ, स्वागत केलं गेलं, औक्षण केलं गेलं घरोघरी. मला अजितदादांची पत्नी असं तुम्ही विचार म्हणजे प्रत्येकाने विचारलं. मला तेव्हा खूप अभिमान वाटला की माझ्या पतीचं अ, म्हणजे अ, जे अ, काम करण्याची पद्धत आहे ती खूप चांगली आहे आणि त्या त्याचा फायदा मला नक्कीच होणार आहे, कारण अ, त्याचं यश मला आत्ता मिळ मिळणार आहे पाच तारखेला.
मी प्रचार करत असताना प्रत्येक घरात जाताना माझी ओळख ही लोक सांगत असतात की ताई तुम्हाला आम्ही ओळखतो, तर हे मी माझ्या कामावरच मला लोक ओळखत आहेत. मला कुठल्याही म्हणजे राजकीय वारसा असो किंवा कोणाचाही असो, ते न करता माझ्या कामावर मला लोक ओळखत आहेत आणि लोक मला सुद्धा सांगतात सुद्धा की ह्या वेळेस सुद्धा ताई तुम्हालाच आम्ही निवडून देणार, जसं तुम्ही मागच्या वेळेस काम केलंय, आमच्या विभागाचा जसा विकास केलाय, यापुढे तसंच यापुढेही तुम्ही तुम्ही आमचा विकास करत राहा असं आम्हाला बरेच जण म्हणत आहेत.
आत्करगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा अंकित साखरे, पंचायत समिती गणातून देवयानी अजित देशमुख तर खानाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादीचे तालुका कार्याध्यक्ष भुषण पाटील निवडणूक लढवत आहेत.
साजगाव येथील विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून मोठ्या रॅलीने शक्ती प्रदर्शन करत परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.